कुठली भाजी बनवायची आज? हा.
भेंडी आणि बटाटा.
हा, चालतंय चालतंय.
हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. तर स्वामीच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी मस्त आणि आनंदात जावो. तर सर्वात पहिला तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आजीच्या बोलण्यानुसार आज बटाटा आणि भेंडी बनवणार आहे. तर आजीला बटाटा खूप आवडतो, भेंडीही खूप आवडते. तर म्हटलं चला आज आजी बोलते एवढं तर पटापट चला मग आता मग म्हणतायत तर काय, मग मी बटाटा आणि टोमॅटो कापायला सुरुवात केली आणि आजीच्यानुसार खूप कमी तेलात आणि खूप मसाला कमी अशी भाजी बनवून आजीला दिली. तर आजीला खूप अशी भाजी आवडली. तर नुसत्या लसणाच्या फोडणीनं बटाटा आणि टोमॅटो घालून केलेली आहे मी. तर ऑइल वगैरे मसाला कमीच घातलेला आहे आणि आजी बोलली तसं मी पटापट चालूच केलं आहे कामाला. तर आता लसूण वगैरे मी सोलून घेतलेला आहे, थोडासा लसूण चेचत आहे आणि फटाफट आवर आवरायचं म्हटलं. आता आजीला खूप भूक लागलेली आहे. तर बघू शकता मी एक छोटासा पातेल घेतलेला आहे, गॅसवर ठेवलेला आहे आणि ऑइल घातलेलं आहे त्याच्यामध्ये. तर खूप कमी मी मसाल्यामध्ये भाजी म्हटलं आजीला. आता कसं बालपण आणि म्हातारपण एकच असते, म्हणून असं मी थोडंसं म्हट मसाला कमीच वापरते आजीच्या ह्याच्यामध्ये. तर आजी काय पातळच भाज्या खाते, जास्त सुक्या भाज्या आजीला आवडत नाहीत. तर रस्सेवाल्या भाज्या आजीला आवडतात. तर कसं होतं, टोटरं लागतात गिळताना म्हाताऱ्या माणसाला, कसं लहान मूल कसं असते तसंच म्हातारपण असते. आणि बघू शकता खूपच ऑइल कमी. आणि मी म्हटलं आता दुसऱ्यांना सर्वांना पण काय बनवायचं म्हणून म्हटलं आज होता मंगळवार आणि म्हटलं मग सगळ्यांनाच थोडासा रस्सा आणि भातावर वगैरे होईल म्हणून मग जास्तच बनवला जरा. आणि कमी तेलात काय आता जास्त कोण एवढं खात नाही, मसाला वगैरे घालून सर्व बन भाज्या बनवतात. तर जास्त मसाला आपल्या शरीराला म्हणजे जळजळ वगैरे होते. तर रोजचं जेवण आपलं मसाल्याचंच असते, तर थोडंसं आपण कधी न होते असं जरी जेवण बनवलं लाईटली कमी मसाला घालून तर खूपच छान आहे. आणि बघू शकता लसणाच्या फोडणीवर नुसतं मी थोडासा मसाला घातलेला आहे आणि प्रमाणात लाल तिखट वगैरे तोच मसाला मी घाटी मसाला आहे, काळा मसाला आमचा, त्याच्यानुसार तो मसाला मी आम्ही एकदमच बनवून ठेवतो. तर खूप छान चव असते त्याच्यामध्ये. तर पाच सात किलो मसाला बनवून ठेवलेलाच आहे मी. आणि तो मसाला टाकला की दुसऱ्या कुठल्याही मसाल्याची गरजच नसते. चिकन मटन ह्याचे ह्याच्याने खूप असं छान बनतं. तर बघू शकता आता पाणी प्रमाणात घातलेलं आहे आणि छोटासा स्टोव घेतलेला आहे. म्हटलं संध्याकाळचं टाईम होतं आणि पाणी होतून मी नमक वगैरे टाकलेलं आहे, लसणाची फोडणी दिली आणि बटाटा वगैरे पाण्यात टाकला, काळा पडतो लगेच. आणि थोडंसं म्हटलं मसा भाजी मिळून येण्यासाठी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, तुम्ही खोबरंही टाकू शकता. तर आता भाजी म्हटलं शिजेपर्यंत भेंडी कापून घ्यावीत. तर भाजीला उकळी आणली आणि म्हटलं आता भेंडी कापून घ्यावीत. तर भेंडी अशी मी कापलेली आहे बघा. तर अशी लांबार भेंडी कापली की फ्राय ही छान होते. आणि रोज म्हणलं गोल गोल कापायची, तर म्हटलं आज जरा वेगळ्या पद्धतीने कापावी. तर आजीच्यानुसार भेंडी ही मी माझ्याकडं होती फ्रीजमध्ये, तर काढली, म्हटलं फटाफट कापून घ्यावीत आणि भाजून घेतले. कढई ठेवले, कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि थोडासा लसूण मी बटाट्याला घातलेला होता, थोडासा म्हटलं भेंडीतही घालावा आणि असा थोडा राहिलेला सगळा टाकलेला आहे. आणि छान असा आता भेंडी मी ऑइलमध्ये भाजून घेणार आहे लसूण भाजल्यावर. तर भेंडी जेवढी तुम्ही छान अशी भाजणार आहे तेवढी करकर लागत नाही आणि खूप छान चवीला लागते. तर कढीपत्ता नाही काय बरं टाकलं मी, लसूण ते सगळं टाकलं आणि थोडीशी मिरची घातलेली आहे आणि कांदा भाजून घेत आहे त्याच्यामध्ये. तर कांदा पण मी कापलेला थोडासा, म्हटलं चवीला छान लागतो. तर मिरची आजीला म्हटलं जास्त तिखट नको म्हणून मिरचीचं मी काय ठेचा वगैरे घालू शकतो आपण, मिरचीचा पण लसूण ते कापू मी बारीक करून ठेवते ते घालू शकतो, पण ते नाही घातलं. म्हटलं जाऊ दे आज आजीला जरा लाईटली जेवण द्यावं, कारण आजीचं मग काय होतं पोट खराब होतं जास्त तिखट खाल्ल्यावर. तर मग भेंडी मी कांद्यामध्ये अशी छान अशी परतून घेत आहे. छान अशी पाच ते दहा मिनटं मी भाजून घेतली आहे भेंडी बघा, आणि छान अशी भाजून घेत आहे. आणि परत मग मग हळद वगैरे त्याच्यामध्ये म्हटलं घालावी. तर भेंडी जेवढी छान भाजाल तेवढी छान लागते भेंडी. तर कांदा आधी कांद्याच्या कोण कोण भाजून घेते, मी पण फ्राय करायची असेल ना तर कांद्याच्या आधीच भेंडी टाकते, पण आता तेलामध्ये मी म्हटलं छान अशी कांद्यामध्येच भाजून घ्यावी. थोडीशी हळद टाकलेली आहे, परत छान असं हलवून घेतलं आहे.
आजीला लागली होती खूपच भूक आज. म्हणजे आता थंडीचे दिवस जसे पडतील तसे सर्वांनाच भुका लागतात. आणि आजी कधी दोनच टाईम जेवते, कधी छान बिस्किट वगैरे सात वाजता खाल्लं तर खाते, पण आज काही खाल्लं नव्हतं. तर म्हटलं जाऊ दे, आजीच्यानुसार आज म्हटलं सगळं जेवण. मुलांनाही भेंडी आवडते, म्हटलं मुलांना भेंडी होईल, बटाटा जरी नाही खाल्ला तरी. तर मग थोडंसं टोमॅटो ठेवलेलं, एक टोमॅटो, अर्ध टोमॅटो, मी मोठं टोमॅटो होतं छान मग खूप असं, तर अर्धं घातलं बटाट्यामध्ये, अर्धं घातलं ह्याच्यामध्ये. जास्त म्हटलं त्याच्यामध्ये नको, ह्याच्यात जास्त असं म्हणजे बटाट्यामध्ये घातलं असतं एवढं मोठं तर ते एकदम असं भरगच्च झालं असतं बटाटा. तर भेंडीमध्ये थोडं घातलं आहे लाल तिखट आणि बघा नमक टाकून घेतलं. छान असं हलवून परत घ्यायचं आहे आपल्याला. आणि भेंडी तर आता एवढं भाजण्यानुसार भेंडी होतच आलेली होती. तर मग म्हटलं थोडा वेळ पाच ते दहा मिनटं अजून झाकून ठेवूयात. मग शेंगदाण्याचं कूट किंवा तुम्ही खोबरंही घालू शकता, पण जास्त करून भेंडीमध्ये शेंगदाण्याचं कूट छान लागतंय बघा. आणि असं टाकलेलं आहे थोडंसं. आणि आता परत छान असं हलवून घेऊन पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे थोडं पाणी सुटून छान अशी शिजते भेंडी. आणि भेंडी तर आत्ताच बघा तयार झालेली आहे. खूप छान असा सुगंध सुटलेला आहे आणि बटाटा पण तिकडे शिजत आलेला आहे. तर आता म्हटलं थोडीशी कोथिंबीर खाली निवडून ठेवली होती, तर म्हटलं कोथिंबीर घालावी थोडीशी. तर बटाट्यामध्ये काही कोथिंबीर वगैरे मी घातली नव्हती, कारण लसणाच्या फोडणीनेच खूप छान लागतो. जिरे आणि लसूण टाकला ना बटाट्यामध्ये खूप छान चव येते. तुम्ही एकदा जरूर करून ट्राय बघा. तेल कमीच वापरायचं आणि जास्त करून हे म्हाताऱ्या माणसांना वगैरे असं जेवण दिलं ना चांगलं, त्यांच्या शरीरासाठी पौष्टिक असते. तर बघू शकता आता भेंडीवर थोडंसं सगळं हलवून झालेलं आहे. आता बारीक गॅस करून पाच ते दहा मिनटं झाकून ठेवूयात म्हटलं. आणि आज आजीच्या आजीला भाकरी खूप आवडतात, चपाती आजीला नाही आवडत. तर एक टाईम चपात्याच असतात माझ्या सकाळच्या. तर सकाळचं कसं घाईमध्ये दोन दोन चपाती भाकरी एवढं होत नाही मला. तर आजी खाते चपाती, चपाती पण तिला आवडते असं काही नाही. एक टाईम चपाती एक टाईम भाकरी. तर म्हणलं आता चला मग भाकरी पण करून घेऊयात एकीकडे. तर बघा आजी, आजीचं काय घाई सुटलेली एकदम, आज भूक लागलेली. आजी बडबड करत होती, बोलत होती माझ्या संग. आजी संग बोलत बोलत गप्पा हाणत म्हणलं चला भाकरी करून घेऊयात. आणि भाकरीही झालेल्या आहेत माझ्या. तर पाच सहा भाकरी केलेल्या आहेत, चार जण आम्ही आहे, आजी धरून पाच जण आहे. तर बघू शकता खूप छान असं आपल्या घरातल्या माणसाची काळजी आपणच घ्यायची असते. तर बघू शकता खूप छान अशा भाकरीही करून घेतलेल्या आहेत आणि पाणी वगैरे लावून छान अशी भाकरी. एवढ्या काय भाकरी मला जमत नाहीत, कारण मी पहिल्या काय एवढ्या रोज रेग्युलर भाकरी केलेल्या नव्हत्या, तरीही मी भाकरी करायचं ट्राय करते.
आणि बघू शकता. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर अशाच व्हिडिओसाठी छान छान आजीला थोडा सपोर्ट करा. आजी कसं असतंय माहिती आहे का, आता हाय तोपर्यंत आपण घालायचं त्यांना काय पाहिजे ते. मेल्यावर काय नैवेद्यावर कोणीही तेरावा करते, चौदावा करते, पण ते कोण खातंय, कावळंच खातात ना. तर हाय तोपर्यंत आपण जेवढं घालेल तेवढं त्याच्या आत्म्याला चांगलं. तर आजी आता एकदमच थकलेली आहे. जरा बरी होती पहिलीमध्ये, पण आता मध्ये पडली होती, तर पडल्यापासून जरा खूपच अशी थकल्यासारखी झाली आहे. तर थोडं थोडं जसं तिने मागल तसंच मी तिला जेवायला देते आजीला. तर खूपच छान आजीला सपोर्ट करा सगळ्यांनी, कारण कसं असतंय माहीत आहे ना, ज ज्याची गरज नसते त्याचा माणूस जास्त वापर करत नाही. तर पहिल्यांदा म्हणते ती की नाही, तसं आता मुलं काढायची तर आधी प्रॉपर्टी त्यांच्यासाठी घेऊन ठेवावी असं असते. पण आजीजवळ मी पहिल्यापासूनच असते. आजीला कधी मी लांब केलेलं नाही माझ्यापासून. पण आता आजीला जेवढी मुलं आहेत तेवढं आजीला वाटणारच ना, ह्याच्याकडे जावे त्याच्याकडे जावे. पण आजीला कोणाचं फोन पण नाही, काहीच नाही, पण तू कशी आहेस की काय, काहीच नाही. तर आता बघू शकताय, जाऊ दे ते काय मला बोलायचं नाही कोणाच्या विषयी, पण तुम्हाला मी एक अंदाज सांगते, तुम्हीही सपोर्ट करा. हाय तोपर्यंत माणूस आहे, सर्वांनाच मरम जरम कुणाला चुकलेलं नाही. तर आता बघू शकता आजीला मी ताट करत आहे. तर आता बघूयात आजी काय म्हणते आणि आजीला मी वाढत आहे. तर थोडीशी मी जास्त थोडीशी पातळच ठेवलेली आहे भाजी, कारण आजी कुस्करून खाते भाकरी वगैरे. तर आजीला दात आहेत पण तरी पण आजी कुस्करून खाते. बघू शकता आता आजी काय म्हणते बघूयात. आजीला मी विचारलं भाजी कशी झाली आहे, तर आता आजीचं चालू आहे खायला. तर बघू शकता आता नॉर्मलच भाजी मी दिलेली आहे, जास्त काही तिखट दिसत नाही आहे. तर ईशाननी कॅमेरा धरलेला होता. ईशान विचारत होता आजीला कशी आहे भाजी काय ते. तर आजी म्हणते मी अजून खायला सुरुवात नाही केली आहे.
आवडली ना भाजी?
येत नाही.
आवडली?
अजून नाही खाल्ली.
मग खा लवकर. अरे हसू नको.
अरे मी पण तेच केलं, आवडली का भाजी पहिलाच बोललं तर अशी बघायला लागली.
खा खा खा.
डुबाव डुबाव डुबाव.
तिच्या तोंडाकडे धर.
धरणार तू असं.
खा खा.
वो सब तो ठीक है, पर मेरा नाश्ता तो बराबर रख दिया है ना?
कसा वाटला बटाटा? चांगला आहे ना?
लय शिजले बी, मऊसूत, चव बी आहे.
आणि ही ही भेंडी खाता, भेंडी.
हम्म.
चांगलं लागतंय भेंडी? छान आहे ना?
हो. चवदार आहे.